पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते संसदेच्या नव्या इमारतीचे आज अठ्ठावीस मे रोजी उद्घाटन करण्यात आले. पण यावेळी मात्र देशातील विरोधी पक्ष उपस्थित नव्हता. यावरून विरोधी पक्षाशिवाय हा कार्यक्रम अपूर्ण असल्याची खंत खासदार सुप्रिया सुळे यांनी व्यक्त केली आहे. तर काय म्हणाल्या सुप्रिया सुळे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर सुप्रिया सुळे अशा म्हणाल्या, हा देश संविधानाने चालतो. ही लोकशाही असेल तर त्यात विरोधी पक्ष असलाच पाहिजे. सरकारमधल्या वरिष्ठ नेत्यांनी सगळ्या विरोधी पक्षाच्या नेत्यांना एखादा फोन जरी केला असता तरी सगळे खुशीने गेले असते. एवढ्या मोठ्या कार्यक्रमाला आज विरोधी पक्ष नसेल तर हा कार्यक्रमच अपूर्ण आहे, असं संसदरत्न खासदार सुप्रिया सुळे म्हणाले आहेत. आपल्याला काय वाटतं एक कमेंट करून कळवा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत इथंच थांबूया. धन्यवाद.